हॅलो फ्रेंड, कशा सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आणि आता माझं बाहेरचा अंगण झाडायचं चालू आहे. संध्याकाळचे सा पाच वाजलेले आहेत आणि मी बाहेरचं अंगण वगैरे झाडते आणि झाडांना पाणी वगैरे देते छान असं. आणि हा माझा ग्रीन कलरचा जो वेल लटकलेला आहे ना, तो माझा मनी प्लांटचा वेल आहे. आणि पुढेच बघा, समोरच आपलं आंब्याचं झाड सुद्धा किती मोठं झालेलं आहे आणि छान असं मस्त असं आता त्याला आंबे पण लागतील. तर आंबे वगैरे लागल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवते. लागल्याच्या नंतर म्हणजे ऍक्च्युली त्याला आलेला आहे मोहर आणि छान असे म्हणजे एक छोटे छोटे असे आंबे झालेले आहेत त्याला तयार. तर जेव्हा कैऱ्या होतील तेव्हा मी तुम्हाला दाखवेल. आणि हे सर्व झाल्यानंतर मी D-mart मधून शॉपिंग केलेलं, शॉपिंग म्हणजे grossary शॉपिंग केलेलं तुम्हाला दाखवलेलं आहे, तर ते कंटिन्यू करा.
तर ना आता मी बाहेरचं झाडू वगैरे म्हणजे सायंकाळच्या टायमाचं जे काय झाडू वगैरे मारायचं असतं ते झाडू मारून वगैरे घेतलं. आणि आता मी तुम्हाला जर म्हणलेलंच आहे मी मागच्या व्हिडिओमध्ये की मी D-mart आणि एम जी रोडवरून काय काय घेतलं ते तुम्हाला दाखवते. तर आता मी दाखवते तुम्हाला काय काय घेतलं ते. आणि सायलू आहे, सायलू अभ्यास करतीये, तर मी दाखवते तुम्हाला मी काय काय आणलं आहे किराण्यामध्ये. तर सर्वात आधी तर हे शेंगदाणे, शेंगदाणे म्हणजे मी अर्धे ह्यातले घेरे वापरायला काढलेत आणि अर्धे राहिलेत. आणि ही मुगाची डाळ आहे, ही डाळ पण अर्धी का यूज केली आहे आणि अर्धी राहिली आहे. म्हणजे दोन एक दोन तीन दिवसापूर्वी आणलेला आहे किराणा, तर संपला असल्यामुळं सगळं मग मी ते वापरायला काढले थोडं थोडं त्यामुळं. आणि ही मसुराची डाळ आहे. मसुराची डाळीचं कसं आहे ना, ही डाळ काय एवढं कोणी खात नाही आणि म्हणजे नव्हती आणायची पण घेतली म्हणलं जाऊ द्या. आणि ना साबुदाणा, साबुदाणा म्हणलं घरामध्ये असावा म्हणून मग मी घेतला साबुदाणा. आणि हा इथं बेसन पीठ सुद्धा यूज केलंय, कारण प-, कालच आम्ही पालकचे भजे बनवून खाल्ले त्यामुळं मग हे पण काढलेलं आहे. तर हा साखर मात्र फोडली नाही, तर साखर आणलेली आहे ही. आणि ही तुरीची डाळ, हे अख्खे मसूर आणलेत. आणि हे विम जेलचे मी दोन, विम जेल नाही आहे, हे रिफ्लेक्ट आहे. तर ह्या रिफ्लेक्टचे मी दोन पॅकेट आणलेत, म्हणजे हे छोटं आहे आणि अजून एक मोठा आहे. सायलू ते मोठं वालं दे ग दाखवायला. आणि तिथं बघ किचनच्या जवळ ठेवलेलं आहे. आणि ना हे टाटा सॉल्ट, आणि हे पापड आहेत ह्याचे, कशाचे आहेत, तांदळाचे पापड आहेत हे, छोटे छोटे ते गोल गोल नसतात का ते. आणि साबणा, हार्पिक, पॉन्ड्सचा पावडरचा डब्बा हे सुद्धा आणलेला आहे. आणि हां, हे मोठं पॅकेट आहे आणि हे छोटं पॅकेट, पॉन्ड्सचा डब्बा सुद्धा आणलाय. तर मग ह्या सर्व गोष्टी घेऊन आली आहे मी. आणि हे काय आहे ते, हे ना हार्पिकचं पावडर आहे, एक्सपर्ट ड्रेन एक्सपर्ट, म्हणजे ते आपल्या ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. आपलं काय म्हणतात ते सिंक असतं ना आपलं भांडे घासायचं सिंक, तर त्या सिंकमध्ये हे टाकलं ना तर ते सिंक क्लीन होऊन जातं, म्हणून हे एक आणलेलं आहे. आणि बाकी मग एवढं. आणि एम जी रोडला गेले होते ना तेव्हा मी काय काय आणले ते सुद्धा दाखवते. काय काय म्हणजे मी ॲक्च्युली तिथे ना दोनच वस्तू घेतल्या, त्यामुळे मग मी दाखवते. तर हे घेतलेलं आहे, ह्यांना टी शर्ट घेतले. आणि टी शर्ट हे एवढं छान आहे ना, म्हणजे कापड ह्याचं खूप छान आहे, म्हणजे खूप असं काहीच होणार नाही ह्याला, टिकाऊ कापड आहे. तर हे एक कापड घेतलंय. आणि ना बेडशीट एवढे छान मला भेटलं ना तिथं, कमी रेंजमध्ये एवढं सुंदर बेडशीट मी इमॅजिनच केलं नव्हतं कधी. तर हे बेडशीट भेटले, भेटले म्हणजे घेतले मी आणि छान भेटलं म्हणून घेतलं. तर कव्हर, पिलो कव्हर आहेत हे, हे पिलो कव्हर, हे दोन मोठे मोठे पिलो बसतात ह्याच्यामध्ये. तर हे पिलो कव्हर आणि ना हे बेडशीट, हे म्हणजे खूप मोठं आहे. आता हे आमचं सोफा कम बेड आहे ना, ह्याच्या दोन्ही पण गाद्या कव्हर होतील एवढं मोठं, म्हणजे डबल बेडचं म्हटलं तरी हर पण छान आहे ह्याची क्वालिटी वगैरे. कापड तर एवढं घट्ट आहे ना, खूप घट्ट आहे. कमी ह्याच्यामध्ये भेटलं, कमी प्राइसमध्ये भेटलं म्हणून मग मी ते लगेचच घेतलं, कारण मग कसं नेहमी नेहमी आपण तर काय घेत नाही. आणि हे व्हाईट माझ्याकडे एकही नव्हतं, हे आहे, हे पण बेडशीटच आहे. तर हे बेडशीट मी म्हणजे आईनं घेतलेलं आहे म्हणून मग म्हटलं हे घेते मी. आणि मी एक D-mart आणलेलं आहे ना, ते पण सिंगल बेडशीट आहे, ते पण छान आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी शॉपिंग ते तुम्ही सांगा मला कमेंट करून, आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ना आणि ना माझं ते काय म्हणतात सायंकाळच्या टायमाचं मी थोडीशी व्हिडिओ शूट केलेला आहे, तर ते व्हिडिओसुद्धा बघा, मी ह्याच्यामध्ये ॲड करते पुढं, नाहीतर अगोदर ॲड करेन असं काही नाही, म्हणजे कधीतरी ॲड करणंच आधीमध्ये.
तर बघा तुम्ही तोही व्हिडिओ. आणि आत्ता वाजलेले आहे सायंकाळचे साडेसात आणि आता मी लागणार आहे स्वयंपाकाला. कसे करते ते कमेंट करून सांगा प्लीज. आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. जे कोणी असतील ते मला पटापट कमेंट करा, कारण ना आत्ता सध्या तरी आपले म्हणजे ह्या महिन्यामध्ये मला ना म्हणजे ह्या आठवड्यामध्ये मी जसं व्हिडिओ सोडते तसं म्हणजे दोन ते तीन सबस्क्रायबर आपले ॲड झालेले आहेत. तर म्हणजे अजून अजून आपल्याला भरपूर ॲड होण्यासाठी तुम्ही प्लीज व्हिडिओची लिंक शेअर करा आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. हो, आणि ना काल काय झालं होतं, आम्ही खूप दमलो होतो, म्हणजे खूप काम होतं मला काल, म्हणून मग आम्ही संध्याकाळच्या टायमाला घाटाच्या खाली भेळीचे खूप सारे दुकान आहेत तिथं गेलो होतो आम्ही. तर नंतर मग मी नेक्स्ट व्हिडिओ मे बी त्याचा तो असेल तर तुम्ही ते बघा आणि प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर काय बोलण्यात तर मागं पुढं होत असेल तर प्लीज समजून घ्या आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. पुन्हा भेटूया असंच एक नवीन व्हिडिओ घेऊन. Bye bye.